नाही, आता काय आहे की 10 आमदार घेऊन मी त्यांना मुख्यमंत्री करू शकत नाही, त्यामुळे ते त्यांच्या बळावर मुख्यमंत्री झाले तर या सध्याच्या सरकारमध्ये काही होऊ शकतं ना. राज्यात मुख्यमंत्री पदासाठी जर अघोरीचा वापर होत असेल तर एखाद्या मंत्र्याने काय केलं त्यावर तुम्ही एवढं गांभीर्यानं बघण्याची काय गरज आहे? कल्प्रिट आहे असं म्हणायला हरकत नाही.
भास्कर जाधव आहेत, त्यांनी नाही का राजकारणातून निवृत्ती घेण्याचे संकेत दिलेले आहेत भास्कर जाधव.
कुणी?
आणि ते असंही देखील म्हणतायत की ठाकरेंच्या शिवसेनेत मला हवं त्या पद्धतीने पद देखील देत नाहीये, मला डावललं जातं.
नाही, भास्कर जाधव हे लढवय्ये कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. मला खात्री आहे की ते लढत राहतील आणि असं काही निवृत्ती स्वीकारणार नाहीत.
भरत गोगावले संदर्भात जे अघोरी विद्याचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर येतोय. मंत्रिपदासाठी, पालकमंत्रीपदासाठी कुठेतरी अघोरी विद्या केली जाते, त्यामुळे महायुतीत काहीतरी कलगीतुरा पाहायला मिळतो.
राज्यात मुख्यमंत्री पदासाठी जर अघोरीचा वापर होत असेल तर एखाद्या मंत्र्याने काय केलं त्यावर तुम्ही एवढं गांभीर्यानं बघण्याची काय गरज आहे?
अमोल मिटकरी यांनी इच्छा व्यक्त केली आहे.
छगन भुजबळांनी कालच्या दिवशी एक रोखठोक भूमिका मांडली आहे. ज्या शिवसेनेसोबत काम केलं त्यामध्ये जे ठाकरे बंधू एकत्र येण्याची जी चर्चा सुरू होती त्यावर त्यांचं स्पष्ट मत असं आहे की ते दोघे एकत्र येणार नाही. दुसरी गोष्ट, दोन्ही राष्ट्रवादी सुद्धा एकत्र येणार नाही आणि विशेषतः शरद पवार साहेब हे भाजपसोबत कधीच जाणार नाही अशी त्यांनी एक स्पष्ट भूमिका मांडली आहे. आपण या भूमिकेकडे कसं बघता?
मी ते काय म्हटले नक्की ऐकलेलं नाही, पाहिलेलंही नाही आहे, पाहिल्यावर सांगेन.
भास्कर जाधव असे म्हटले की मी शरद पवारांना सोडलं ही माझी मोठी चूक आहे, त्यांनी मला अनेक मंत्रिपद दिलेले आहे असं देखील.
शरद पवार साहेबांना सोडलं असे अनेकांना दुःख होतंय, काही असे व्यक्त करतायत, काही लोक व्यक्त करू शकत नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे.
हिंदी भाषा सक्तीवरून असीम सरोदे यांनी देवेंद्र फडणवीसांना नोटीस पाठवली आहे. त्यामध्ये म्हटलंय की मराठी माणूस आणि महाराष्ट्राची फसवणूक केल्याचा आरोप केला.
मराठी भाषेला अभिजात दर्जा एका बाजूला द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला हिंदी कंपल्सरी कसं होईल असेच नियम करायचे. खरं हिंदी हे ऑप्शनल आहे, तसं ऑप्शनल ठेवलं आहे, पण मग दुसरी जर भाषा घ्यायची असेल संस्कृत तर मग 20 विद्यार्थी असल्याशिवाय ती घेता येत नाही, म्हणजे तू नाईलाजाने पुन्हा हिंदीकडे जा, असंही व्यवस्था जर सरकारने केली असेल तर हा मराठी भाषेच्या ऑप्शनल असेल तर आमची काही हरकत नाही, पण हिंदी न घेता तुम्ही दुसरी भाषा घेतली आणि त्याला 20 विद्यार्थी जमले नाही तर तुम्हाला नाईलाजाने पुन्हा हिंदीकडे फिरावं वळावं लागतं, हे चुकीचं आहे. आणि सरकार त्यामुळं त्या निमित्तानं हिंदी भाषेला आमचा विरोध नाही, पण हिंदी भाषेचं कौतुक मराठीपेक्षा जास्त होऊ नये एवढी तर आमची ठाम अपेक्षा आहे.
आणखी एक प्रश्न असा होता, अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी अण्णा बनसोडेंनी इच्छा व्यक्त केली आहे, तर कालच अमोल मिटकरी यांनी देखील पांडुरंगाला साकडे घातल्याचं त्यांनी सांगितलंय. काय वाटतं आपल्याला, आपण देखील एकेकाळीचे त्यांचे सहकारी आहेत, अजितदादा मुख्यमंत्री व्हावे?
नाही, आता काय आहे की 10 आमदार घेऊन मी त्यांना मुख्यमंत्री करू शकत नाही, त्यामुळे ते त्यांच्या बळावर मुख्यमंत्री झाले तर या सध्याच्या सरकारमध्ये काही होऊ शकतं ना.
तुमची इच्छा आहे मात्र अजितदादा
नितीन गडकरी यांच्या एका वाक्याची चर्चा होतीये. अभि
माझ्या इच्छेला कोण विचारतं?
तुम्ही 10 आमदार म्हटले दादांसोबत जाण्यासाठी.
तेच ना मी सांगितलं ना तुम्हाला. नाही, 10 आमदार असणारे पक्ष त्यांना मुख्यमंत्री कसा करू शकेल असा त्याचा अर्थ. तुम्ही लगेच नवीन रेकॉर्ड लावू नका.
नितीन गडकरींची एक वाक्य सध्या जोरदार चर्चेत, अभी तक जो हुआ है वो न्यूज रील थी, असली फिल्म अभी सुरू होने वाली है, असं ते म्हणताय. पण आम्ही 2029 साली नितीन गडकरी यांना कोणत्या रूपात आम्ही बघणार आहोत या प्रश्नावरती त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे एका मुलाखतीत.
नाही, नितीन गडकरींचा काम अतिशय उत्तम आहे. या केंद्र सरकारला दाखवण्यासारखे जे काम आहे त्यातलं हे एकमेव काम आहे की जे रस्ते उत्तम केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांच्यासाठी सद्भावना असणारी भारतामध्ये फार मोठी जनता आहे. त्यामुळं अभी तक देखा वो रील है और काय पिक्चर अभी बाकी है, तो वो पिक्चर जल्दी वो शुरू करे.
वो न्यूज रील है, फिल्म शुरू.
<laughs> वो पिक्चर अगर 2029 के बाद में हुआ तो क्या फायदा है? तो 29 के लिए अगर पिक्चर दिखाना है तो आपसे अभी से वो शुरू होने की आवश्यकता है.
आगामी
ठाकरेंच्या
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने स्थानिक पातळीवर विविध स्वरूपाच्या पदाधिकाऱ्यांच्या मागण्या आहेत. प्रामुख्यानं प्रत्येकाला संधी मिळावी अशा स्वरूपाची अपेक्षा आहे. स्वबळावरच्या अनेक ठिकाणच्या भावना व्यक्त केल्या जात आहे. महायुतीमध्ये तशी चुरस बघायला मिळते. महाविकास आघाडी म्हणून एक संघ लढणार की स्थानिक पातळीवर वेगळा विचार होईल?
महाविकास आघाडी म्हणून एकसंघ लढण्याला आम्ही सगळे प्राधान्य देणार आहोत आणि एकसंघ लढू आणि चांगला रिझल्ट दाखवू शकू असा आम्हाला विश्वास आहे.
मुंबईत शिवसेना भवनाबाहेर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं बॅनरबाजी करण्यात आली आहे.
साहेब, आपण एक इच्छा,
पुन्हा ठाकरेंचं सरकार येणार, जय मा कामाख्या देवी असं त्याच्यावरचा आशय आहे.
आता कोण कोण देवीला साकडं घालून आलेलं आहे याचा शोध घ्या तुम्ही.
मात्र मुंबईत बॅनरवर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
साहेब आपण एक
मुंबईत बॅनरवर सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मातोश्री परिसरामध्ये नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लावलंय त्यात वस्ताद आणि हिंदू गब्बर असा उल्लेख करण्यात आलाय त्यांचा.
वस्ताद आणि
हिंदू गब्बर
हिंदू गब्बर,
हिंदू
गब्बर
गब्बर नितेश राणेंचा
गब्बर,
हिंदू गब्बर
हिंदू गब्बर म्हणजे
असा उल्लेख करण्यात आलाय आशय त्याच्यावर.
शोलेमधल्या गब्बरला काही चांगल्या दृष्टीनं लोक बघत नव्हते, त्यामुळं हिंदू गब्बर म्हणजे काय हे मला कळलं की मग त्याच्यावर बोलेन. पण त्यांचा वाढदिवस आहे, आजच आहे का? त्यांना शुभेच्छा.
साहेब, प्रदेश अध्यक्ष पदासंदर्भात आपण एक इच्छा व्यक्त केली होती शरद पवार साहेबांसोबत. अनेक नावं चर्चेत आहे, काय वाटतं नेमकं राष्ट्रवादीत काय चाललंय?
आता काय आहे की आता किल्ल्यावर चालायचंय, तुमच्यापैकी जे वर येतील त्यांनाच तो बाईट देईन मी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.